नमस्कार. इंदू व्यंकू महाराजांना बोलते, काय वाटतं तुम्हाला व्यंकू महाराज, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, मी असं का करेन? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू का, तूच विचार कर, बघ तुला समजतंय का? तेव्हा इंदू बोलते, काय विचार करू ते तरी सांगा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुला जर का श्रीकलाबद्दल काही डाऊट वाटत असेल किंवा तिच्यावरती काही आरोप करायचे असतील तर आधी स्वतःकडे पुरावे आण, ते पुरावे दाखव, म्हणजे आम्ही सगळेजण तुझ्यावरती विश्वास ठेवू, नाहीतर आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही असं का बोलताय व्यंकू महाराज? अहो नका ना असं करू, ती श्रीकला म्हणजे या घराला लागलेली कीड आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, ते काही असलं तरीसुद्धा माझा आता तुमच्यावरती विश्वास राहिला नाही, प्लीज प्लीज जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश असतात आणि ते तिथून निघून जातात. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, एक ना एक दिवस मी श्रीकलाबद्दल सगळे पुरावे तुमच्या समोर आणेन आणि तेव्हा मात्र श्रीकला स्वतःच्या तोंडावर पडेल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते इकडे म्हणत असतात, काय करू या इंदूचं, इंदूचं वागणं तर मला समजतच नाही आहे. ती जे बोलते ते अगदी बरोबर असलं तरीसुद्धा मला कळतच नाही आहे की तिच्याशी कसं वागावं ते. पण कितीही काही झालं तरीसुद्धा तिला तिचं वागणं समजतच नाही. आता काय करू तेच कळत नाही आहे मला. तेव्हा मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, अहो मी तुम्हाला खरं सांगू का, मला सुद्धा श्रीकलावरती संशय येतो. श्रीकला काहीतरी जादूटोणा करते असं मला वाटतं, कारण गोपाळने जी औषधं मला दिली होती ती घेतल्यानंतर मला एवढी चक्कर किंवा काहीच वाटत नव्हतं, पण आता मात्र मला खूप त्रास होतोय, एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही. प्लीज प्लीज गोष्टी समजून घ्या. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, पुरे शकू, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हो मला समजतंय मी काय बोलते ते, पण प्लीज प्लीज माझा तरी विचार करा. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, माझा त्या श्रीकलावरती आता विश्वासच राहिला नाही, तुम्ही थांबा मी आलेच. आणि शकुंतलाबाई रागासरशी श्रीकलाच्या रूममध्ये जातात. तिथे गोपाळला देत असलेली अर्काची बॉटल त्यांच्या हातात लागते.
तेव्हा मात्र ती अर्काची बॉटल घेऊन त्या इंदूजवळ येतात आणि इंदूला म्हणतात, इंदू हे काय आहे? तेव्हा इंदू त्या बॉटलमधल्या औषधाचा वास घेते आणि तो वास घेतल्यानंतर तिच्या डोक्यात तो वास जातो आणि तिला चक्कर जाणवत असते. पण कितीही काही झालं तरी इंदू मोठ्याने बोलते, शकुंतला काकू तुम्हाला ही बॉटल कुठे सापडली? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, ही बॉटल मला श्रीकलाच्या रूममध्ये सापडली. नक्कीच गोपाळच्या बाबतीत काहीतरी असं घडतंय जे चुकीचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे तुमचा माझ्यावरती विश्वास बसला तर? मला तर आता या गोष्टी अजिबात वाढवायच्या नाही आहेत. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शकुंतलाबाई मोठ्याने श्रीकलाच्या नावाने बोंबलत असतात. तेवढ्या श्रीकला बाहेर येते आणि श्रीकला मोठ्याने बोलते, आई आई अहो काय झालं, का माझ्या नावाने एवढ्या ओरडताय? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, लाज नाही वाटत श्रीकला? श्रीकला असं का वागतेस, आमच्या भावनांशी का खेळतेस? तुला आमच्या भावनांशी खेळून असं काय मिळतं? तेव्हा श्रीकला बोलते, आई प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे बोला, खरंच मला तुमचंच वागणं कळत नाही आहे. आई तुम्ही असं का वागताय तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, पुरे, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आणि तुझ्याशी तर बोलायची माझी इच्छाच राहिली नाही. श्रीकला, तुला मुलगी मानलं, मुलीसारखं तुझ्यावरती प्रेम केलं, पण तू मात्र माझ्या विश्वासाला तडा दिलास, विश्वासघात केलास, माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळतेस. हिंमतच कशी होते तुझी माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळायची? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, आता हा विषय मला वाढवण्यात अर्थच वाटत नाही, कारण सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला लगेच शकुंतला बाईंना बोलते, आई तुम्ही जे काही आरोप करताय ना माझ्यावरती ते या इंद्रायणी ताईंच्या वागण्यावरून, त्यांच्या बोलण्यात येऊन. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अजिबात नाही हा, मी इंद्रायणीच्या बोलण्यात येऊन कोणतीच गोष्ट करत नाही आणि करणारसुद्धा नाही, आणि मला आता या गोष्टीमध्ये वाद घालायचाच नाही आहे, हा वाद इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा शकुंतलाबाई श्रीकलाच्या सनसनीत थोबाडीत देत म्हणतात, गप्प बस, अगं त्या इंदूवरती आरोप करतेस आणि आम्ही सुद्धा इंदूलाच दोषी ठरवलं प्रत्येक गोष्टीसाठी. इंदूला तू आमच्या नजरेत पाडायला निघाली श्रीकला, आणि तुला आमच्या नजरेत जागा मिळवायची होती. श्रीकला स्वतःला समजतेस तरी कोण, जरा विचार कर. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, मला कळतंय तुमच्या वागण्याचा अर्थ, पण प्लीज प्लीज जरा तरी समजून घ्या. आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात आणि त्याच वेळेला लगेच मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, काय चाललंय? अगं शकू, तू तरी शांत बस ना. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, आजपर्यंत शांतच बसली आहे, घरात जे काही होत होतं ते बघतच होते, पण काय करणार, या मुलीने माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न केला. श्रीकला, तेव्हाच मी ठरवलं की तुझ्या सगळ्या गोष्टी खणून काढायच्या आणि तेव्हाच मला कळलं की तू कोण आहेस ती. तेव्हा मात्र लगेच श्रीकला बोलते, आई आई तुम्ही सुद्धा माझा पाठलाग केला. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला उगाच चांगुलपणाचा कांगावा करू नकोस, कारण कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाहीये. श्रीकला, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये आणि आत्ताच्या आता तुझं हे वागणं बंद कर श्रीकला. खरं तर मला तुझ्या थोबाडीत द्यावीशी वाटतीये परत, पण मी स्वतःचे हात सावरते कारण मला गोष्टी वाढवायच्या नाहीयेत म्हणून. पण श्रीकला आता विषय थांबवा, उगाच विषय वाढवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, काय चाललंय? तुम्ही माझ्यावरती येता जाता नको ते आरोप करताय, तुम्ही असं कसं काय वागू शकता? आणि ती जोरात शकुंतलाला ढकलून देते. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडते आणि इंदू श्रीकलाचा हात जोरात मुरगळत म्हणते, बस कर श्रीकला, अगं किती वाईट वागणार आहेस अजून? अगं जरा तरी वागताना विचार करून वागत जा. कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला बोलते, पुरे, मला आता या विषयावर काहीच वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर जातील. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाचा हात धरते आणि जोरात घराबाहेर ढकलत म्हणते, परत या घराची पायरी चढायची नाही. त्यावेळेला इंदूच्या अंगावर धावत जाणाऱ्या श्रीकलाला शकुंतलाबाई जोरात ढकलतात आणि म्हणतात, हिम्मत करायची नाही या, दिग्रसकरांच्या घरात पाऊलसुद्धा ठेवायचं नाही आणि जर का तसा प्रयत्न केलास ना तर तुला आत्ताच्या आता थोबडवेन, तुझी अशी अवस्था करेन की तू कधीच सावरणार नाहीस. माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर तुझी वाट लावेन वाट. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, शकू अगं काय चाललंय? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई आई प्लीज असा विचार नका ना करू, माझा तरी विचार करा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मला तुझा विचार करायचाच नाही आहे श्रीकला, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि तू त्यांना काहीच बोलू नकोस, कारण त्यांनी जरी सांगितले ना तरी तू माझ्या मनातून उतरलेस श्रीकला.
मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती पड. आणि त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, बरं झालं तुम्हालाच तुमच्या सुनेचे गुण कळाले म्हणून, नाहीतर नको ते झालं असतं. आता तर मला हा विषय वाढवायचाच नाही आहे आणि हा विषय वाढवला ना तर नको त्या गोष्टी घडतात. प्लीज शांत व्हा आणि सर्व गोष्टी शांततेनेच करा. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय थांबवा आणि प्लीज हा विषय बंद करा, मला हा विषय वाढवायचा नाही. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, श्रीकला काय झालं? कारण गोपाळ घराजवळ आलेला असतो. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. गोपाळ मला घरातल्यांनी घराबाहेर काढलं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, घरातल्यांची एवढी हिंमत की त्यांनी तुला घराबाहेर काढलं, आत्ता मात्र मी सोडणार नाही. आणि गोपाळने दरवाजा उघडलेला असतो आणि तो शकुंतला बाईंना बोलतो, मावशी काय झालंय? त्यावेळेला शकुंतला बाई म्हणतात, गोपाळ अरे या बाईला घरात घेऊ नकोस, या बाईला जर का घरात घेतलंस ना तर या घराची वाट लागेल वाट. आता मात्र मी शांत नाही बसणार, प्लीज प्लीज समजून घे गोपाळ, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मला काहीच समजून घ्यायचं नाही, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि मला हा विषय आता वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे काय चाललंय गोपाळ, तू सुद्धा माझ्या बाजूने नाही का थांबणार? तेव्हा गोपाळ बोलतो, मला कुणाचीच बाजू घ्यायची नाही आता, जर का माझी मावशी बोलते तर नक्कीच काहीतरी आहे. त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, काहीतरी खोटेपणा करतेस ज्यामुळे सर्व होतंय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ मी काहीच करत नाही, माझ्यावरती विश्वास ठेव गोपाळ, उगाचच माझ्यावरती आरोप केले जात आहेत. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, असं काही नाही श्रीकला. तेव्हा शकुंतला बाई म्हणतात, माझ्या मुलाच्या नजरेत मला पाडायला निघालीस, हे शक्य नाही आणि तू कितीही प्रयत्न केलास तरी हे शक्य होणार नाही. माझ्या मुलाच्या नजरेत मला पाडण्याचा विचारसुद्धा करू नकोस आणि तसा जर का विचार करत असशील ना तर तू चुकीचं करतेस, स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. आता मात्र मी तुला सोडणार नाहीये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंनी इंद्रायणीशी हात मिळवून श्रीकलाचा पत्ता कट केला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.